सोलापुरातील डॉक्टरला शिवीगाळ. प्लॉट खरेदीच्या कारणावरून शिवीगाळ केल्याप्रकरणी एका जणाविरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना अकरा ऑगस्ट रोजी सकाळी साडे दहा वाजेच्या सुमारास असेंट टॉवर मुस्लिम पाच्छा पेठ इथं घडली. या प्रकरणी डॉक्टर अब्दुल कादिर बुजुर्ग साहेब पटवेगर, वयवर्ष एकाहत्तर, राहणार उत्तर सदर बाजार विद्यानगर यांनी जेल रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून अल्ताफ विजापुरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. या घटनेची हकीकत अशी की फिर्यादी हे असेंट टॉवर अपार्टमेंटमधील चौथ्या मजल्यावरील प्लॉटमध्ये नंबर चारशे दोनच्या समोर आले असता अल्ताफ विजापुरे हा अनधिकृत राहत असून त्याला प्लॉट खरेदी केल्याबाबत विचारणा केली असता त्यावेळी त्यानं होय, मी प्लॉट खरेदी केलाय असं म्हणाला. फिर्यादी यांनी कागदपत्रे दाखवा असे बोलले असता अल्ताफ यानं कागदपत्रे न दाखवता शिवीगाळ करून फिर्यादी यांना धक्का देऊन जमिनीवर पाडले. या घटनेत त्यांच्या उजव्या पायाच्या करंगळीवर मार लागून फ्रॅक्चर झालाय असं फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास पोलीस हवालदार खान करत आहेत.